हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? दोन हजार एकवीस येत आहे. तुम्ही काही ना काही संकल्प केलाच असेल, पण दरवर्षी काय होतं, तो संकल्प किती काळ टिकतो? साधारणतः पंधरा दिवस, जानेवारीचा महिनाभर, आणि नंतर तो मग स-, संकल्प बारगळतो. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की दोन हजार एकवीसमध्ये जर आपल्याला निरोगी, हेल्दी आणि आनंदी, उत्साही, चैतन्यवान, ऊर्जावान जर राहायचं असेल तर कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, तर त्या मी आज तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमधून. तर त्यासाठी माझा आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी Sunita Nakate, second inning Anand Sakhi, Anandi second inning या प्लॅटफॉर्मची संस्थापिका. येत्या पाच वर्षात मला महाराष्ट्रातील एक लाख महिलांपर्यंत पोहोचायचं आहे आणि त्यांना शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम करायचं आहे आणि हा माझा ध्यास आहे. मैत्रिणींनो, दोन हजार एकवीस येत आहे, दोन हजार वीस गेलं, दोन हज-, वर्ष दोन हजार वीसने आपल्याला खूप काही गोष्टी शिकवल्या. त्या गोष्टीतून आपल्याला काही चांगल्या गोष्टी धडे घ्यायचे आहेत आणि पुढची वाटचाल करायची आहे. जे काही झालं ते झालं, पण दोन हजार एकवीसमध्ये आपली इम्युनिटी पॉवर वाढवायची असेल, आपल्याला व्यवस्थित राहायचं असेल, आपलं शरीर निरोगी आणि आपलं मनस्वास्थ्य जर, अ, टिकवायचं असेल, म्हणजे एकंदरीत मानसिक आणि शारीरिक आरोग्य जर तुमचं उत्तम राखायचं असेल तर काही गोष्टी करणं हे फार गरजेचं आहे. आमचे सर नेहमी म्हणतात की जिथे तुमचं लक्ष जातं तिथून तुम्हाला ऊर्जा मिळते आणि जिथून ऊर्जा मिळते त्यातून तुम्हाला रिझल्ट मिळतात. खरंच आहे, जे आपण विचार करतो तसे ते प्रत्यक्षात येतात. तर दोन हजार एकवीससाठी अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या केल्याने की दोन हजार एकवीस वर्ष हे तुमच्यासाठी खूप छान आणि आनंददायी जाणार आहे, तर जाणून घेऊया त्या गोष्टी. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुमचं आता आपलं शारीरिक ध्येय म्हणजे काय, तर मी माझं ध्येय एका कागदावर लिहिलेलं आहे की मी अत्यंत आनंदी आणि आभारी आहे की मी रोज दहा हजार पावलं चालत आहे. मी रोज योगासने, प्राणायाम आणि मेडिटेशन करत आहे. मी रोज न चुकता मेडिटेशन करते. मी खूप उत्साही, आनंदी आणि ऊर्जावान आहे. माझं वजन येत्या वर्षभरामध्ये पाच किलोने कमी झालेलं आहे. अशा प्रकारे आपली ध्येय एका कागदावर लिहा आणि ध्येय लिहिताना नेहमी सकारात्मक शब्दामध्ये लिहा.
त्या ध्येयाला तारीख द्या आणि त्या ध्येयाबद्दलची चित्र त्यावर चिटकवा आणि रोज सकाळी उठल्यानंतर तुम्हाला दिसेल अशा ठिकाणी ते लावून ठेवा आणि रोज सकाळी उठल्यानंतर ती ध्येय वाचा. जेव्हा तुम्ही हे करायला लागाल तेव्हा तुमचं अंतर्मन तुम्हाला सांगेल की हे तुम्हाला करायचं आहे आणि तुमची कृती त्याप्रमाणे करायला सुरुवात करा. आणि ध्येय लिहिताना नेहमी तारीख का द्यायची, तर वर्षभराची जर तुम्ही तारीख दिली डिसेंबर दोन हजार एकवीस पर्यंत तर त्यानुसार आपण क्रिया करतो, म्हणून त्यासाठी तारीख देणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून अशा पद्धतीची तुमची ध्येय ठरवा. तुमच्या मानसिक आरोग्यासाठी ज्या गोष्टीतून तुम्हाला आनंद मिळतो ती गोष्ट जर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर ती, ती गोष्ट तुम्ही रोज करताय असं कागदावर लिहा आणि ते तो कागद चिटकवून आणि रोज सकाळी ते ध्येय तुमचं वाचा. उदाहरणार्थ मी लिहिते की मी रोज गायन करते, मी रोज पुस्तकांचं वाचन करते आणि त्या गोष्टी माझ्या हातून घडतात आणि मला एक मानसिक शांतता आणि एक आनंद मिळतो. हे झालं ध्येयांच्या बाबतीत. दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठायला सुरुवात करा. आता लॉकडाऊनच्या काळामध्ये सर्व सर्व जणांचा दिनक्रम विस्कळीत झालेला आहे. पुन्हा काही जणांचे ऑफिसेस चालू झालेले आहेत, मुलांच्या शाळा अजून सुरू नाही झालेल्या आहेत, त्यामुळे दिनक्रम सगळ्यांचा विस्कळीत झालेला आहे, जीवनशैली बदलली आहे. तर जीवनशैलीमध्ये बदल करा, पहाटे उठायला सुरुवात करा. आपल्या संस्कृतीत पूर्वीपासून ब्राह्ममुहूर्तावर उठायची पद्धत आहे आणि म्हटलेलं पण आहे संस्कृतीमध्ये, लवकर उठे लवकर निजे तया ज्ञान संपत्ती आरोग्य भेटे. म्हणून जर ज्ञान संपत्ती आणि आरोग्य जर तुम्हाला तुमचं उत्तम राखायचं असेल तर सकाळी लवकर उठलंच पाहिजे. सकाळची सकाळचं शांत वातावरण, प्रदूषणमुक्त हवा, छान थंडगार हवेतला गारवा, नीरव शांतता, हे सगळं व्यायामासाठी किंवा मेडिटेशनसाठी खूप उपयुक्त आहे. आणि जो तुम्ही सकाळचा जर एक तास त्यासाठी जर दिलात तर तुम्ही दिवसभर उत्साही, ऊर्जावान आणि आनंदी नक्कीच राहू शकता. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्याजवळ जे काही आहे त्यासाठी देवाचे आभार माना. आपल्याकडे पूर्वीपासूनच म्हणजे मला लहानपणी श्लोक शिकवला होता की कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुलेतु गोविंदा प्रभाते करदर्शनम समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम क्षमस्वमे. म्हणजे हातामध्ये तुमच्या लक्ष्मी निवास करते, त्या लक्ष्मीचं दर्शन घ्या आणि जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी त्या धरती मातेची क्षमा मागा. किती सुंदर सांगितलेलं आहे या श्लोकामध्ये.
तसंच रोज सकाळी उठल्यानंतर मी रोज सकाळी उठल्यानंतर देवाचे आभार मानते की हे देवा, तू मला आजचा दिवस दाखवला त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. अशी कित्येक लोकं आहेत जी या, आज या जगामध्ये नाही आहेत. तू मला आजचा दिवस दाखवला म्हणजे माझ्या हातून काहीतरी चांगलं कार्य घडणार आहे. आणि आत्तापर्यंत मला मोठं होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी ज्या ज्या लोकांनी मदत केली लहानपणापासून त्या सगळ्या व्यक्तींचे खूप खूप आभार. अगदी निसर्ग, पाणी, हवा, शेतकरी आपल्याला जे काही मदत करतात ते हेल्पर्स, त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. असे धन्यवाद मानून तुमच्या दिवसाची सुरुवात करा. तुम्ही लवकर उठलात, तुम्ही ध्येय लिहायला सुरुवात केली, तुम्ही देवाचे आभार मानायला सुरुवात केली. आता चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोज तुमच्या शारीरिक आरोग्यासाठी किंवा मानसिक आरोग्यासाठी रोज एक तास नक्कीच द्या. लॉकडाऊनच्या काळामध्ये तुमचं वजन बऱ्यापैकी वाढलेलं असेल. काही जण करत सुद्धा असतील व्यायाम, पण जे करत नाहीत त्यांच्यासाठी नक्कीच सांगते की अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही रोज सकाळी उठून एक तास आपल्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी नक्कीच द्यायला सुरुवात करा. असं म्हटलं जातं की करो योग और रहो निरोग, आणि ते खरंच आहे. जर आपण योगा केला तर आपण निरोगी राहू शकतो. जर दोन हजार एकवीस हे वर्ष जर तुम्हाला निरोगी घालवायचं असेल, तुमची इम्युनिटी पॉवर जर वाढवायची असेल तर तुम्हाला योगाशिवाय किंवा व्यायाम केल्याशिवाय, व्यायाम प्रकार मग तो कोणताही असो, तुम्ही झुंबा करा, तुम्ही एक्झरसाइज करा किंवा पी टीचे जे शिकवलेले व्यायाम असतात ते करा, जिममध्ये जा, योगासने करा, प्राणायाम करा, मेडिटेशन करा, कोणताही व्यायाम प्रकार करा पण नक्कीच करा. आजकाल व्यायामाचे किती सारे प्रकार निघालेले आहेत, पण मी स तुम्हाला तुम्हाला सुचवेन की जर तुम्ही योगासने, प्राणायाम आणि मेडिटेशन केलं तर तुमच्या शारीरिक स्वास्थ्याबद्दल बरोबर तुमचं मानसिक स्वास्थ्यही उत्तम राहायला मदत होते. योगासनाने आपलं शरीर सदृढ होतं. योगासनामधला सूर्यनमस्कार हा व्यायाम प्रकार तर बारा आसनांचा सर्वांग सुंदर असा व्यायाम प्रकार आहे. जर तुम्हाला फारसा वेळ नसेल तर जर तुम्ही एकवीस सूर्यनमस्कार जरी रोज घातले तरीसुद्धा त्याचा शरीराला प्रचंड फायदा होतो. त्याचबरोबर प्राणायाम करा. प्राणायाम आणि मेडिटेशनने तुमचं मानसिक स्वास्थ्य उत्तम राहतं. मेडिटेशनमध्ये आपण स्वतःच्या अंतर्मनात डोकाव डोकावतो. मन तुमचं शांत आणि एकाग्र राहायला मदत होते.
एकंदरीत प्राणायाम आणि मेडिटेशनने तुमचं मन शांत होतं, एकाग्र होतं, तुमची विचार करण्याची क्षमता वाढते, तुमचे जे काही ताणतणाव असतात ते निघून जातात. असे प्रचंड फायदे आहेत व्यायामाचे. तर म्हणून दोन हजार एकवीस जर तुम्हाला छान आणि आनंदात जर घालवायचं असेल तर व्यायामाशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे नक्कीच व्यायामासाठी वेळ काढायला सुरुवात करा. पाचवी गोष्ट म्हणजे तुमचे छंद जोपासा. आपण मोठं होतो तसतसं आपले छंद कुठेतरी पाठीमागे पडत जातात. आणि मला गृहिणींना किंवा नोकरदार स्त्रियांना ज्या कुणी हा व्हिडिओ पाहत असतील त्यांना नक्कीच सांगायचं आहे की प्रत्येकीला काही ना काही छंद असतो. तर नसेल तर स्वतःच्या मनाशी थोडासा शांतपणे विचार करा आणि तो छंद जाणीवपूर्वक जोपासायला सुरुवात करा. तुमचं जीवन गाणं जर सुरेल करायचं असेल तर तुम्ही नक्कीच आवर्जून स्वतःला एखादा छंद लावून घ्या, असं पु ल देशपांडे यांनी म्हटलेलं आहे. त्याबाबत आणखी दोन ओळी आहेत त्या मी तुम्हाला सांगते की आहे का कुणा काही गंध की काय आहे आपला छंद, आहे का कुणा काही गंध की काय आहे आपला छंद. छंद देतात जगण्याची उर्मी, छंद देतात जगण्याची उर्मी, मग लागत नाही कोणताच घाव वर्मी. आणि खरंच आहे, छंदातून जो आनंद मिळतो त्यामुळे आपले आपण ताणतणाव विसरतो आणि एक छान अवर्णनीय असा आनंद आपल्याला मिळतो. मला गायनाचा छंद आहे, त्यामुळे मी रोज एक गाणं तरी नक्कीच म्हणते. त्यामुळे तो जो आनंद मिळतो त्या आनंदामुळे मन तरी शांत राहतं आणि उल्हासाने आणि चैतन्याने भरून जातं. तर जाणीवपूर्वक तुम्ही तुमचा एखादा छंद जोपासायला नक्कीच सुरुवात करा. पुढची जी गोष्ट आहे की पुस्तके वाचा. पुस्तकांचं आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. शाळेमध्ये तुम्ही अभ्यासासाठी पुस्तकं वाचली ती वेगळी, परंतु आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला योग्य दिशा जर सापडत नसेल किंवा आपण कोणत्याही कठीण प्रसंगात असू तर पुस्तकंही नेहमीच मित्राची भूमिका बजावतात. माझ्याही आयुष्यामध्ये पुस्तकांचं फार महत्त्वाचं स्थान आहे. भविष्यात तुम्ही कुठे असणार ते दोन गोष्टींवर अवलंबून असतं. एक म्हणजे पुस्तकं आणि तुम्ही दुसरं म्हणजे की तुम्ही कोणत्या लोकांच्या सानिध्यात राहता.
पुस्तकं माणसाला अंतर्मुख करतात, विचार करायला लावतात, व्यक्तीची बौद्धिक क्षमता वाढते, निर्णय क्षमता वाढते, व्यक्तीचा एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, मनुष्य विचारांनी समृद्ध आणि परिपक्व होतो, मनुष्याचा विवेक जागृत होतो. खूप प्रचंड फायदे आहेत पुस्तकाचे. पुस्तकाने माणसाला अंतर्बाह्य बदलण्याची पुस्तकामध्ये शक्ती आहे आणि हे खरंच आहे. पुस्तकाने विचार बदलतात. तुम्ही जसे विचार करता त्यावर तुमचं भविष्य ठरतं असं म्हटलं जातं. जसे विचार करता, पुस्तकं वाचल्याने आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागतो. जसे विचार करतो आपण तसे शब्द येतात आणि जसे शब्द येतात तशी आपल्याकडून कृती घडते आणि जशी कृती घडते त्यातून आपल्या सवयी बनतात आणि आपल्या सवयीतून आपली व्यक्तिमत्वाचा विकास होतो आणि आपल्या व्यक्तिमत्वातून आपलं भविष्य घडतं. आणि जर आपलं भविष्य जर उज्ज्वल हवं असेल तर आपले विचार चांगले असायला हवेत आणि जर आपले विचार चांगले हवे असतील तर पुस्तकांशिवाय दुसरा पर्याय नाही नाही. त्यामुळे रोज एक अर्धा तास पुस्तकं वाचायला नक्कीच सुरुवात करा. शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकारात्मक लोकांच्या सानिध्यात राहा. बऱ्याच वेळा आपल्या भोवतीचं जे आजूबाजूचं वातावरण असतं त्या नकारात्मक जर लोकांनी भरलेलं असेल तर आपण आपलं पाऊल पुढे कधीच टाकत नाही. त्यामुळे त्यांच्या विचारांचा पगडा आपल्या विचार विचारांवर पडतो. त्यामुळे कायम आपलं मित्रमंडळ निवडताना किंवा आपल्या मैत्रिणी निवडताना नेहमी ज्या सकारात्मक विचार करतात किंवा आपल्याला आपल्या ध्येयाच्या दिशेने पुढे जाण्यासाठी आपल्याला नेहमीच मदत करतात, मार्गदर्शन करतात, अशा लोकांच्या सानिध्यात नेहमीच राहा. कारण सकारात्मक लोकांच्या सानिध्यात राहिल्यामुळे आपल्या विचारांना एक निश्चित दिशा मिळते. आपण आपल्या ध्येयाच्या दिशेने पुढे चालत राहतो आणि आपलं आयुष्य आपण.